जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काय बाजारभाव मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. भाऊ, काय भाव मागतायत?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत आप्पा आहेत. आप्पा नमस्कार.
नमस्कार नमस्कार साहेब.
काय टोमॅटोला बाजारभाव आहे?
तीनशे सव्वा तीनशे.
तीनशे सव्वा तीनशे. कुठली व्हरायटी?
एकशे आठ.
एकशे आठ. माल एक नंबर आहे. जरा शेतकऱ्यांचा दुवा घ्या, चार पैसे अधिकचे होतील याची काळजी घ्या. आणि साऊ?
साऊ चार साडेचार.
साऊ चार साडेचार. आणि एक दुसरी ती मेघदूत.
मेघदूत पण तीनशे तीन साडेतीनशे.
काय बाजार वाढतील, टिकतील, हेच राहतील?
बाजार असेच राहते.
नमस्कार सरपंच साहेब, काय म्हणताय तुम्ही? काय म्हणताय टोमॅटो मार्केट? दररोज तुम्ही मार्केटमध्ये असता. आज कुठली म्हणजे किती आणली टोमॅटो?
आज आहे तीनशे जाळी, तीनशे जाळी.
तीनशे चाळीस. काय भाव माग गेली आज?
नाही, आता लाईन लाई गाडी.
अच्छा, लाईनला येते. काय सूचना मार्केटला?
काय सूचना काय आहे मार्केटला?
काय सूचना नाही, सगळं चांगलं आहे.
आहे सगळं चालू.
नारायणगावचं टोमॅटो मार्केट महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित मार्केट आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या इकडे जास्त कल असतो. व्यापारी साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय टोमॅटोला बाजार भाव आज?
सव्वा चारशे, सव्वा चारशे रुपये.
चारशे सव्वा चारशे. भाऊ तुम्ही कुठून आले?
आम्ही बोट्यावरून आलो.
बोट्यावरून आले. कुठली व्हरायटी?
हे साऊ आहे, आर्यमान आहे.
साऊ आहे. काय भाव गेले?
हे साऊ गेले साडेचारशे रुपये.
साऊ चारशे पन्नास.
हो, चारशे पन्नास.
आणि बाकीचे
आणि बाकीचे अडीच तीन रुपये मागतात.
अडीच तीन रुपये गेले. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला जो बाजारभाव आज मिळतोय तो आपला जरा जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय भाव टोमॅटो गेले आज?
साडेपाच हजार, साडेपाचशे.
साडेपाचशे.
साडेपाचशे. ही कुठली व्हरायटी आहे?
सहावे.
साऊ आहे.
ते बी गाजरा माल.
गजरा माल साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे.
काय व्यापारी साहेब? आर्यमान,
अरे मन अडीचशे रुपये, अडीचशे तीनशे.
अरे मग चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये.
मेघदूत चारशे.
हा,
आणि साऊ गेले?
साडेपाचशे.
साऊ किती होते?
साऊ एकशे चाळीस जाळी सगळी.
एकशे चाळीस जाळी होते. व्यापारी बांधवांना विनंती आहे, शेतकऱ्याच्या मालाचे अधिक पैसे व्हावेत अशा प्रकारची काळजी घ्या. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असते. माल अतिशय एक नंबरचा आहे. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव नेमका काय मिळतोय, शेतकरी बांधव काय म्हणतात जरा जाणून घेऊया. भाऊ कुठून आलास?
पाथर्डी.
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 हो.
कुठली व्हरायटी?
आर्यमान आहे.
अरे मन
आर्यमान.
हो.
काय भाव मागतायत?
अं, साडेतीन तीनशे सव्वा तीनशे मागतात.
तीनशे सव्वा तीनशे.
हो.
कितवा तोडा आहे?
दुसरा तो पहि- पहिला तोडा.
पहिलाच तोडा आहे.
हो.
काय रात्री किती वाजता निघाले?
स- सात वाजता निघालो काल.
सात वाजता निघाले.
हो, इथं काहीच नाही, व्यवस्थित आहे.
काय मार्केट कमिटीला काय सूचना? सगळं व्यवस्थित आहे.
हो.
नारायणगावची टोमॅटो मार्केट शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरते. त्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्येच टोमॅटो विक्री आणण्यास पसंती देत असतात. एक नंबरचा माल आहे. नारायणगावची मार्केट म्हणूनच सुपरिचित आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. नगरहून आलो,
नगरवरून आल्या. अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
कुठली व्हरायटी आहे?
मेघदूत.
कितवा तोडा आहे?
प- दुसरा तोडा आहे.
काय भाव मागतायत?
मागतात तीनशे साडेतीनशे पर्यंत,
तीनशे साडेतीनशे. काय अपेक्षा?
साडेचारशे पाचशे पर्यंत जायला पाहिजे.
लागवड किती आहे?
लागवड तीन एकर आहे.
तीन एकर आहे. एकरी खर्च?
एक हजार सा- साधारण पन्नास साठ हजार रुपये येतो.
यंदाचा टोमॅटोचा सीझन?
टोमॅटो सीझन यंदा काही बरोबर नाही झाला.
एकरी खर्च दीड दोन लाख रुपये येतो.
दीड दोन लाख रुपये खर्च. यंदाचा सीझन कसा गेला?
सीझन एवढा काय खास नाही यंदाचा.
एवढा खास गेला नाही. काय मार्केटसाठी काय सूचना?
मार्केट काय काय सूचना व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
काय नवीन लागवड वगैरे?
नवीन लागवडी सध्या नाही चालू.
काय किती बाजार भाव असेल तर शेतकऱ्याला टोमॅटो शेती परवडते?
कमीत कमी पाचशे सहाशे.
किमान पाचशे सहाशे. बरोबर आहे. किमान टोमॅटोला पाचशे ते सहाशे रुपये बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याचं अर्थकारण वर्षभराचं कव्हर होतं. नारायणगावच्या मार्केटमध्ये एक नंबरचे टोमॅटो विक्रीला आणलेले आहेत. नमस्कार हो, काय भाव मागतायत आज?
आज काय बाजार पडलेले
काय भाव मागतायत?
साडेतीनशे रुपये माहिती आहे एकशे
साडेतीनशे रुपये. एक नंबरचा माल आहे. टोमॅटो सुरू कधी झाली?
एक पंधरा दिवस.
कितवा तोडा आहे हा? तिसरा तोडा आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकरी खूप काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, त्याच्या घामाचे पैसे मिळायला पाहिजेत. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले? कळंज आहे. ही कुठली व्हरायटी?
ते बाजीरावी.
बाजीराव. काय भाव मागतायत?
त्याला अडीचशे रुपये मागतात, अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. कितवा तोडा आहे?
सात वाट होतो.
सातवा आठवा तोडा आहे. काय यंदाचा टोमॅटो सीझन
जेमतेमच यंदा.
जेमतेम गेलं. यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे यंदाचं सीझन शेतकऱ्यांचं जेमतेम गेलेलं आहे. टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. भाऊ नमस्कार, काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार.
तवर भाऊ भाऊचं बोलून घ्या मी.
टोमॅटोला काय बाजारभाव?
दीडशे रुपये मागा.
नमस्कार हो, काय भाव टोमॅटोला आज बाजारभाव? टोमॅटोला बाजारभाव काय सांगत नाही. आता आपले संचालक साहेब आहे, जरा संचालक साहेबांशी बोलूया. संचालक साहेब नमस्कार.
साहेब नमस्कार.
आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
हा, मार्केट आहे साडेतीनशे पर्यंत, साडेतीनशे पावणे चारशे जे टॉपचे माल आहेत ते.
तीनशे साडे म्हणजे अच्छा टॉपचे माल. मगाशी एक जण म्हणाला पाचशे रुपयांनी पण गेले.
नाही, एखादं वक्कल जात समजा जास्त व्यापारी जमले, माल चांगला असेल, सगळ्याला तेच पाहिजे असेल आणि ते साऊथ वक्कल असेल, ते जे गेलं असेल ना, हा ते पाचशे रुपये, साडेचारशे ते पाचशे रुपये क्वालिटीनुसार आहे, ते त्याला तेवढे बाजार आहेत.
अशी एखादं वकल. हो, साऊचं वकल आहे, गावठी टोमॅटो. टोमॅटोची थोडी आवक पण कमी झालेली आहे.
नाही, आजही पाहिलं अजून पुलापर्यंत लाईन आहे ती. आज आज उलट जास्त आहे कालच्या पेक्षा.
अच्छा, आज जास्त आलेत. अच्छा, मागे लाईन जास्त आहे.
कालच्या पुलापर्यंत लाईन आहे साहेब.
काय शेतकरी बांधवांना काय सूचना कराल?
काल सूचना काय ना, निवड चांगली करून आणा.
निवड चांगली करून आला.
हो, चांगली करून.
तुम्हाला पण विनंती आहे, शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजार अधिकचा मिळवून द्या.
शंभर टक्के, शंभर टक्के.
काय सूचना आहे का मार्केट कमिटीसाठी?
चांगले चांगले चांगले.
चांगले. नारायणगावची मार्केट खरोखरच चांगली आहे, ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत. एक नंबरचा माल शेतकरी इथं विक्रीला आणत असतात. अतिशय लाली लाल माल आहे. नमस्कार हो, कुठून आले?
नमस्कार. नगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. कुठली व्हरायटी?
हे आर्यमान.
आर्यमान.
हो.
काय भाव मागतायत?
आता काय सदर बाजार झाल्यामुळे एकशे सत्तर एकशे ऐंशी मागितलं.
एकशे सत्तर एकशे ऐंशी.
हो.
कितवा तोडा आहे?
तो सातवा तोडा आहे.
किती क्रेट आणले?
सगळे कॅरेट आणले होते एकसष्ट, बाकीचे खाली गेले, अं, सोळा राहिले.
सकाळी किती वाजता निघाले?
सकाळी आम्ही अं, प- पाट आलतो इथं साडेबारा एक वाजता.
अशा पहाटे झाले.
हो हो.
मार्केटला काही सूचना?
नाही, काय नाही, चांगलं, काय अडचण नाही, सगळं व्यवस्थित आहे.
चांगलं अडचण आहे. नक्कीच नारायणगावची मार्केट चांगलीच आहे.
हो, धन्यवाद.
बाबा नमस्कार, कुठून आले?
चौथी आहे.
कवठी यमाई. कुठली व्हरायटी आहे? मेघदूत आहे. कितवा तोडा आहे?
संपत आले.
अच्छा, शेवटचा तोडा आहे. काय भाव मागतायत?
दोनशे रुपये.
यंदाचं सीझन कसं गेलं?
बरं आहे आता त्या त्या-
आता बरं आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी दादा एक न दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. वांबोरी, वांबोरी, वांबोरी.
वांबोरी, तालुका राहुरी.
राहुरी.
किती किलोमीटर अंतर आहे तुमचं हे?
एकशे तीस.
एकशे तीस किलोमीटर. रात्री किती वाजता इथं पोहोचले?
आम्ही पहाटे चार वाजता इथं पोहोचलो.
ही कुठली व्हरायटी आहे?
आर्यमान.
काय भाव मागतायत?
अडीचशे ते तीनशे मागव आहे.
अडीचशे ते तीनशे. कितवा तोडा आहे?
दुसरा तिसरा आहे.
दुसरा तिसरा आहे. दादा नमस्कार हो, तुम्ही कुठून आले? वांबोरी. आपली व्हरायटी?
अरे म्हण
आर्यमान. काय भाव मागतायत?
अडीचशे तीनशे ते साडेतीनशे भर निघाल
अपेक्षा काय? नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
नाही, काय नाही, व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. पैसे वगैरे वेळेवर मिळतात. नारायणगावच्या मार्केटचं हेच वैशिष्ट्य आहे का या ठिकाणी टोमॅटोचे पैसे बाजारभाव ठीक आहे, शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत असतो, परंतु शेतकऱ्यांचा खरेदी केलेल्या मालाचे पैसे शेतकऱ्यांना वेळेवर मिळत आहेत आणि म्हणूनच नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा इकडे येण्याचा कल अधिकचा असतो. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना टोमॅटोचे पैसे अधिकचे व्हावेत अशी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा वास्तव आहे. शेवटी बाजारभाव चांगला मिळाला तर टोमॅटोचे पैसे होत आहेत. आपल्यासोबत एक मगाशी जरा दूर झालेले व्यापारी सोबत आहेत. भाऊ नमस्कार, आज कैसे है मंडी चाचा?
अरे चाचा को नको पूछो.
अरे क्या बाजार भाव है आज?
बाजार मंदी है, मंदी.
मंदी आहे मंदी. बघा चाचा बोलायला मागत नाही. नमस्कार हो, कुठून आले?
नमस्कार. राजगुरुनगर.
राजगुरुनगर. दादा कुठली व्हरायटी?
अरे मान.
अरे मान. काय भाव मागतायत?
काय भाव सांगितलं?
काय भाव मागतायत?
काय दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे रुपये. बाजारभाव कमी झालेत.
हा, बाजार भाव कमी झाला.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही काय.
काय नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोची आवक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिक प्रमाणात झालेली आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले? अहिल्यानगर. कुठली व्हरायटी?
आर्यमाने. असे काय भाव मागतायत?
मागचे दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे रुपये. अपेक्षा
साडेतीनशे साडेतीनशे पर्यंत जायला पाहिजे.
किती? किती लागवड आहे?
लागवड दोन एकर आहे.
दोन एकर. एकरी खर्च किती येतो?
एक एकर येतो दीड लाख.
तर टोमॅटोवर कुठल्या कुठल्या रोगांचा व्हाय प्रादुर्भाव, व्हायरस वगैरे?
सगळं आहे आता पावसाचं वातावरण, मग सगळं काही आहे.
आपण काय काय व्हायरस म्हणजे कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
ते हे येतं ना ते आपलं ते कोकडा बिकडा वगैरे असं.
अच्छा, तिरंगा वगैरे आहे.
तिरंगा आहे.
काय मार्केटला काय सूचना?
मार्केट कमिटी काम चांगलं आहे.
मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, तुमचं आणि तुमच्या संचालक मंडळाचं काम चांगलं आहे अशा प्रकारच्या सूचना शेतकरी वर्ग सांगत असतात. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे करा. शेतकरी अतिशय काबाड कष्ट करून तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोच्या मालाची काळजी घेतोय, त्यामुळे त्याचा बाजारभाव चांगला मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
जुन्नर महाबळेश्वर.
महाबरेवाडी. कुठली व्हरायटी? काय भाव मागतायत?
भाव मागते ना अजून शंभर दोनशे.
शंभर दोनशे रुपये. टोमॅटो किती तोडा आहे हा?
सव्वा.
सहावा तोडा आहे. नमस्कार हो,
नमस्कार नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
जुन्नर
जुन्नर, प्रॉपर जुन्नर, महाबरेवाडी.
महाबळवाडी.
हे कुठली व्हरायटी आहे?
बरं, आर्यमान.
अरे मग काय भाव मागतायत?
भाव काय फुकाट भाव या.
फुकट भाव आहे, शंभर दीडशे.
शंभर सव्वाशे.
हो व्यापारी साहेब, काय आहे शेतकरी काय म्हणतायत?
जशी परिस्थिती आहे तसे. कोणती ती या अडीचशे लावा मग काय ही
ते नाही जाणार.
असं आहे.
जरा योग्य लावा करा थोडस. तर काय, शेतकरी खूप काबड कष्ट करतो, फार त्याची मेहनत आहे. ठीक आहे, व्यापाऱ्यांना पुढे माल विक्री झाला पाहिजे, करा फायनल.
ना ते लोडर आहे, त्यांना नाही माल चालणार तो.
अच्छा, त्यांना चालणार नाही, ठीक आहे, हरकत नाही. टोमॅटो नारायणगावच्या मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रकारची येत असतात, बाजारभाव चांगला मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार हो. अच्छा, भाऊ बोलायला मागत नाही. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. नेवासा.
नेवासा. कुठली व्हरायटी आणली?
अरे मग
आर्यमान. काय भाव मागतायत?
दोनशे सव्वा दोनशे.
दोनशे सव्वा दोनशे. किती लागवड आहे?
तीन
तीन एकर लागवड आहे. एकरी खर्च किती येतो?
एक दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
चांगलं मार्केट.
भाऊ काय तुम्हाला काय सांगायचंय?
आम्हाला काय नाही, आलोय दोन दोनशे कॅरेट घेऊन आलो.
दोनशे क्रेट घेऊन आले.
हो, आर्यमान.
कुठली व्हरायटी? कुठून आले?
अं, राजुरी, जुन्नर तालुका.
जुन्नर तालुका. काय सूचना वगैरे?
सूचना वगैरे काय नाही, मार्केट थोडे रिवर्स झाले आज.
बाजार थोडं डाऊन झाले, आवक वाढलेली आहे.
हम्म थोडे. हा, आवक वाढले म्हणून बाहेर पण लाईन आहे, तरी आहे दोनशे अडीचशे रुपये बाजार.
बरोबर. दोनशे अडीचशे रुपये बाजारभाव आहे,
हा, लई सुपर असं तीनशे रुपये आर्यमान, सहा पाचशे रुपये.
तीनशे रुपये.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दोनशे ते साडेतीनशे रुपये बाजारभाव हा आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत अशा प्रकारची शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक चांगल्या प्रकारे झालेली आहे. बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. अधिक बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
बारा बारा.
बारामती. ही कुठली व्हरायटी आहे?
हे शाहू आहे, मेघदूत आहे, आर्यमान आहे.
साऊ, मेघदूत सगळे तुमचेच एका लोकांच्या विक्रीला आणले?
आपले निम्मा माल आहे बाहेर.
निम्मा माने, बाकीचा बाहेरचा आहे.
बाहेर.
काय भाव मागतायत?
मागच्या साडेतीनशे तीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे. साधारण किती रुपये बाजारभाव असेल तर टोमॅटोची शेती परवडते?
साडेचार पाचशे.
चारशे ते पाचशे, किमान पाचशे रुपये बाजारभाव पाहिजे.
हा, पाचशे पर्यंत.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, बाजार बाजार वाढवायची हीच अपेक्षा आहे.
बाजार वाढवावे, बरोबर आहे. सध्याच्या टोमॅटो बाजार भावामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण जुळत नाही. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळाला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. या ठिकाणी आपण पाहतोय शेतकरी व्यापाऱ्यांची वाट पाहतायत. आपले टोमॅटो घ्यायला कुठला व्यापारी येईल आणि योग्य बाजारभाव लावेल अशी अपेक्षा आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
काय हे विक्री झाली का काय?
नाही अजून.
मी चिठ्ठी कसली?
पंचावन्न
अच्छा, व सॉरी, हे वक्कल पंचावन्नच आहे.
नाही हो. हो, हे मेघदूत आहे.
कुठली व्हरायटी आहे? कुठून आले तुम्ही?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. एवढ्या दूरवर येतं काय?
सर, नारायण मार्केटला आल्यानंतर थोडा माल व्यवस्थित विकला जातो.
अच्छा, मार्केट चांगलं. काय मार्केट कमिटीला सूचना?
मार्केट व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. बाजारभावाची अपेक्षा?
बाजारभाव थोडे आज जरा डाऊन वाटतात.
किती लागवड आहे?
लागवड आहे ना एक एकर.
काय कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव?
रोगाचा करपा वगैरे असं थोडंफार टिपका.
करपा, भुरी, तिरंगा, काळा टिपका.
हो.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक जास्त प्रमाणात झालेली आहे. बाजारभाव दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयेपर्यंत मिळतोय. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. एक नंबरचा टोमॅटोचा माल आहे. भाऊ नमस्कार हो. काय भाव मागताय?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत आहे. कितवा तोडा आहे?
तिथं थोडं आहे, सांगा.
हा तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. तुमची काय अपेक्षा आहे?
त्याचे साडेतीनशे रुपये जायला पाहिजे.
साडेतीनशे रुपये. भाऊ करा काहीतरी पुढे मागे.
पुढं नाही ना बाजार.
शेतकरी खूप काबड कष्ट करतो, खूप मेहनत आहे. ठीक आहे, शेवटी तुमचा माल पुढे सेल झाला पाहिजे.
बरोबर.
थोडं करा, जुळवा काहीतरी.
चाललंय जुळवायचं का बघू.
चला, होऊन जाईल एक सौदा चांगला व्यवस्थित. भाऊ सांगा व्यवस्थित
सांगितलंय त्यांना, करू थोडंफार इकडं तिकडं करू.
करा, थोडं इकडे तिकडं.
त्यांना सांगितलंय जा.
नाही नाही, असं नको, कागदावर सांगा ना.
नाही नाही, कागदाची नाही गरज यांना नेहमी.
कागदाची गरज नाही. काय भाव घेतले?
नाही, अजून दिलेच नाही, मागतायत ते.
अहो काय तुमची अपेक्षा तुम्ही सांगितली, थोडं पुढे मागे करून विषय संपवा.
सव्वा तीन पर्यंत घ्यायला पाहिजे त्यांनी. माल चांगला आहे.
का त्यांची काय सूचना अयोग्य नाही? ठीक आहे, ते हो म्हणतात ना. अच्छा, हो म्हणत नाही. तुम्ही काय भाव सांगताय?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. अच्छा, ठीक आहे. शेवटी निर्णय शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये आपण टोमॅटो विक्रीला आणल्यानंतर जर आपल्याला बाजारभाव योग्य वाटला नाही तर शेतकरी थांबून निर्णय घेऊ शकतो. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
हा बोला की. दौंड वरनं. दौंड दौंड.
दौंडवरनं. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
आधी काय लेवल असेल.
लेवल ढासळलेली आहे, पण मागत असतील ना?
हा, मागतो साडे साडेतीनशे पर्यंत.
काय भाव मागतायत? साडेतीनशे रुपये. कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. एकरी खर्च किती येतो?
येतो लाखभर रुपये.
लाखभर रुपये. एवढ्या दूरवर टोमॅटो विक्रीला आणताय, काय त्याचं नेमकं कारण?
बोला. मार्केट चांगलं आहे.
त्याचं मार्केट चांगलं आहे, बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे. काय व्यापाऱ्यांना सूचना?
काही नाही.
काय नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण अडीचशे अडीचशे ते साडेतीनशे रुपयेपर्यंत मिळतोय. जे एक नंबरचा माल आहे त्याला बाजारभाव थोडेसे तीनशे पर्यंत मिळत आहेत. आज आवक जास्त असल्यामुळे बाजारभाव डाऊन झालेले आहे. शेतकरी बांधव टोमॅटोची अतिशय मेहनतीनं काळजी घेतो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोची जपणूक करत असतो. व्यापारी बांधवांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या टोमॅटोची काळजी घ्यायला हवी, बाजारभाव चांगला मिळवून द्यायला हवा. नारायणगावच्या मार्केटमध्ये आर्यमान, साऊ, मेघदूत, एकशे आठ या व्हरायटीची आवक होत असते. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून देणं हे सुद्धा आडतदारांचं आणि व्यापाऱ्यांचं काम आहे. शेतकरी बांधवांनो, प्रतवारी चांगली करून आणा, बाजारभाव चांगला मिळेल. आणि जे शेतकरी दूरवरनं येत आहेत, म्हणजे अगदी बारामती, सातारा, सांगली, इकडे नगर, अहिल्यानगर किंवा त्याचे बीड, उस्मानाबाद, जे दूरवरचे शेतकरी इथं मुक्कामी येतात, वाहन सावकाश चालवा, इथं मुक्काम करा, राहण्याची व्यवस्था आहे. वाहन सावकाश चालवा यासाठी म्हणतोय की घरी आपलं कोणीतरी वाट पाहत असतं, शेवटी प्रवास दूरचा असतो, काळजी घ्या. व्यापारी बांधवांना हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे मिळतील याबाबतचा दुवा घ्या. हा दुवा भविष्य काळामध्ये तुमच्यासाठी निश्चित फायद्याचा होईल. बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्यांचे सहकारी यांचं देखील कामकाज चांगलं राहिलेलं आहे. भविष्य काळामध्ये हे कामकाज असंच चांगलं राहील आणि नारायणगावची मार्केट अधिकाधिक लोकप्रिय होईल. बाजारभावाने सध्या बाजारभाव डाऊन झालेले आहेत, हे बाजारभाव अधिकचे वाढावेत अशीच व्यापारी बांधवांना विनंती. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. तुम्ही कुठून आले?
पिंपरखेड.
पिंपरखेड. काय भाव मागतायत?
काय मागायचं तीनशे रुपये आज.
तीनशे रुपये. काय तुमची अपेक्षा?
आमचे आहे साडेतीनशे पावणे चारशे.
कितवा तोडा आहे?
आहे पाचवा सहावा.
पाचवा सहावा आहे.
हा,
एकरी खर्च किती येतो?
इकडे खर्च दीड पाऊन दोन लाख रुपये.
दीड पावणे दोन लाख रुपये.
हम्म.
काय मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट कमिटीला काय सुच नाही आता, काय बाजार असेल ते निघाल, काय नाही आता काय.
इथले व्यापारी, आडतदार यांच्याकडनं सहकार्य मिळतं, काय कोणाबद्दलची कंप्लेंट नाही.
व्यापारी काय आडतदार काय, हा सहकारी नाही, कंप्लेंट नाही काय तर काय इलाज नाही काय हो
तर बाजार तसं कसं आहे, बाजार कमी जास्त होत राहणार. शेवटी व्यापाऱ्यांना पुढे पण गिराईक भेटलं पाहिजे.
आहे ना.
चला ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.